अकोला जिल्ह्यात ढगफुटीने सारकिन्हीचा विध्वंसक कहर, पिकांचा प्रचंड नाश, शेतकऱ्यांची हताशता. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील येणाऱ्या सारकिन्ही गावात या परिसरात दिनांक सव्वीस सप्टेंबरच्या रात्री ढगफुटी व चक्रीवादळाचा भयंकर तडाखा बसला. मुसळधार पावसाने कपाशी जमीनदोस्त, सोयाबीन पाण्यात बुडाले, तर इतर पीक शेत जमिनीवर तळ तयार झाली आहे. हजारो हेक्टर शे पिकांचे प्रचंड नुकसान झाले. झाकलेली भीती, चक्रीवादळाने झाडे उखडली, वीज तारावर कोसळली, गाव रात्रभर अंधारात बुडाले होते. शेतकऱ्यांचे हक्काचे नुकसान व आर्थिक संकट यामुळे शेतकरी संतप्त झाला असून भारत उदयसिंग चव्हाण व इतरांनी तात्काळ पंचनामा करण्याची मागणी केली. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे त्वरित कारवाईसाठी आणि हेक्टरी एक लाख रुपये मुआवजा देण्याचे तातडीने मागणी केली. आपली मेहनत पाण्यात वाहून गेली, आता प्रशासनाने तात्काळ उत्तर द्यावे. या आपत्तीने गावातील जीवसृष्टी, अर्थकारण व भविष्यावर प्रचंड प्रमाण निर्माण झाला आहे. माना अकोला, अनिकेत कोकणे, अकोला.
बार्शी टाकळी तालुक्यातील सारकिन्ही गावामध्ये रात्री झालेल्या ढगफुटीमुळे कपाशी व सोयाबीन पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. रात्री आठ ते सकाळी तीन वाजेपर्यंत ढगफुटीसारखा खूप मोठा पाऊस आला. या पावसामुळे सोयाबीन पिकामध्ये तर तलावासारखे पाणी भरून दिसून येत आहे. तसेच कपाशी पीक पूर्णपणे जमीनदोस्त झाले आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तसेच तहसीलदार साहेब, आमदार साहेब शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या पिकांची पाहणी करून त्यांना हेक्टरी एक लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी शेतकरी वर्ग करीत आहे.